तर मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत असा. आज गवळदो असा आमचो. हा, पण नारळ फोडणारा तो सोड, ह्याचा काय केला आज? हो, इकडे बघा, इकडे बघा सर.
नवरो हा नवलो.
झाला पण ना.
मगाशी बघा, मगाशी.
हाय बघून फोड ना, हाय बघून फोड ना जरा असा. हा, हा. एक फोटो काढ, एक फोटो काढ. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
असं वळा, हे असं असं हे असं
ओके, डन.
लांब दिसा
ए, आज आपल्याकडे काय काय मेनू दाखव जरा.
आमच्याकडे हे बघ.
मामा रोजच असतो व्हिडिओ आता. ह्या काय?
तांदळाची खीर.
हम्म. ओके.
पुढे जा, पुढे जा.
इकडे उसळ, बटाट्याची भाजी. आचारी कोण? दादा ला, दादा तेली.
दादा दादा दिली.
भात, वडे.
वडे बनवून दिलेली, ऑर्डर दिलेली आहे.
हा, घेतलं घेतलं. हा, आता तू आता ब- हा, आत आत तरी तू सांगू शकतोस ना गवळदो कसा केलं जाता?
काय? आमचे सुरेश काका जाणते, आम्ही सांगलं.
नाही ना, बघलं असा मला प्रत्येक वेळी करत शी. काय गेलं ते? नाही, थांब थांब. सागर, सागर काय सांगत होता?
वैभव नायकांचे खास आहे माणूस.
आज सुट्टी आहे त्यांका.
रात्रीचा नाईट ड्युटी आहे.
नगरसेवक, नगरसेवक.
हम्म. काय काय म्हटलं? चड्डी घातल्यावरती खोबरा कसा किसायचा? हा, होय. ओके.
नमो अनंताय सहस्रमूर्ते सहस्रपादाक्षर सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि दीर्घायुष्यमस्तु मनोरथ.
ओके. झाला सगळा प्रसादी वाटा पेढे.
आता पुढच्या गाडीला हे इथे बसवलेले बदली हे बसवलेले आहेत. आता कोणाच्या असलं ते गाड्याला हे बघा, यांच्याकडे दिला, सूत्र दिला, सूत्र त्यांच्याकडे आहे.
ह्यांच्या दुपारी काही झाला तर झाला, आता काय सांगा तुका. चड्डी घालून येऊ.
ओ प्रसादी, प्रसादी
वाटते.
द्या. ओ प्रसादी द्या.
थांब थांब थांब, नाही घ्यायचो मी वाटतंय ना.
हा, स्वतः नाही घ्यायचं, स्वतः नाही, स्वतःहून नाही घ्यायच्या.
हा.
ते बघा, त्या अर्ध्याचा अर्ध करू लागले आता.
अरे गर्दी तशी गेलेली आहे त्या.
चड्डी घातल्यावर खोबरा कसा किसायचा दाखव ना.
नारळ न्हाला लोकांनी
हा.
मोठे नारळ होय.
काय?
नारळ मोठे होय रे.
तब्येत ठणठणीत होऊन दे.
हा, तडतडीत होऊन दे.
चांगलं होऊन दे.
गार.
आणि आपलं रिक्षा रिक्षा ती काय आता ते धंदो तो आपलं व्यवस्थित चालाय नाही, चालू ठेवायचो, करायचो
धंदो आता बस झाला हा, चल होऊन दे. चला.
होऊन दे. त्यात ह्यो आमचो ज्ञानो गुराढोरांका सांभाळण्यासाठी सांभाळताना सांभाळणारो देव
हे माझ्याकडे दे.
जोरात सांगा.
श्रीकृष्ण. जोरात बा माका आवाज येतो.
सा- हा साधारण.
ए बाबा, मुलाखत मुलाखत घ्या मला.
तर ह्यो देवाचो देव आहे, शेतकऱ्यांचो सगळं देव ह्यो श्रीकृष्ण, श्रीकृष्ण गवळदेव.
राखणदार. हा, श्रीकृष्ण गवळ.
हे सगळ्यांची राखण रखवाली करण्यासाठी आपले ह्यो शेत आम्ही वर्ष वार्षिक ज्या- ज्याप्रमाणे ठरला पूर्वी त्याप्रमाणे ह्या आतापर्यंत आम्ही करतो आणि त्याच्यातून नवसाक पावता.
आणि नवसाक पावता.
बस आणि काय तर
हा इलेला नवसाक.
आणि विशेष म्हणजे वाघाची वाडी कित्याक काढतो तर सांग.
हा, वाघाची वाडे पळवतात ता.
सांगतो
हा, कथा सांगा. ढोरांका त्रास होऊ नये म्हणून.
हा हो हा वाघा वाघाची वाडी ठेवतो आम्ही. तर अं, ती वाघाची वाडी का ठेव ठेवतो तर या ठिकाणी ढोराढोरांका सगळ्यांका अं, त्या वाघापासून संरक्षण व्हायचा आणि त्याचे प- हे करचा
म्हणून ते वा-
समाधान होतं
आणि त्याचं समाधान होण्यासाठी त्याची आठवण म्हणून आपलं एक ती एक वाडी काढतो आणि त्याका देतो आणि त्या वाघा वार्षिक होतात.
वाघाची
त्या त्यामुळे आमच्याकडे कुठलाही वाघा विघाचा तिकडे त्रास होत नाही, रोगराई येत नाही
रोगराई होत नाही.
इडा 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 पिडा सगळी पोचवली जाते.
जवळपास, इडापिडा सगळी तो चला आणि घ्या. हो.
खाय खय गेलं?
गाडी घालीन स्वतः.
घाल घाल घाल, गाळी गाळी ऐकायची माका.
मागे बायको म्हणतली तुमचं काय मेट झालंय काय?
<laughs>
बसा रे बसा रे चल.
ए, कसं कसा कसं कसा सांग, बोल ना.
ऐक नाही बाबा, माझं पाय दुखता गप्प होतो.
काय मला असला करतो? आणि सकाळी ग- गाडी घेऊन जाताना अंगार काय घालतं गाडी? काय रे, अंगार काय घालतं गाडी?
एक शब्द मला देणार.
अरे अंग काढता, याचं लक्ष काय असता काय माहिती कधी. <laughs>
तोंड जातकडे
बंडा बंडा हू.
तू मारू जातील तेव्हा पाणी भरलेला.
जा.
पाठी बस डबल लाईन आहे, पाठी बस अंड्या मारुती आता बस, मारुती आता
तो बोलातच बंद झालो.
डबल. अरे पाठी बस पांड्या मंडू बघा नाही बाबा बरोबर
का बसा गोया, बसाक नको.
ए भावगा भावगा कान बेडा
काय बोललाच नाही तू, पण तो बोललाच नाही काय.
नुसतं धरून असं उपयोग काय?
काहीतरी काढा.
बोला आता काय ता, मी वा- वाट बघतोय मी.
फक्त उपस्थिती दाखव, उपस्थिती दाखवल्या.
बंड सांग काहीतरी.
बोलायचा तिकडे स्वप्नाकडे, स्वप्नाक स्वप्नाक दिलेला काम.
काय स्वप्न नाही, स्वप्न सोडल्यान काम. <laughs> चला जोक सुरुवात करा. होय होय. <laughs> परत म्हण, परत म्हण. कसो कसो जेवता ब? अरे थांब जरा, हळू घे. तर तू उठ बघूया. हा नाही उठ. चल, हात धर रे, हात धर रे, हात धर देतो. क्या काय जेवायचा सांग एवढा?
अरे वा.
गावात नाही तसं जेवलो हा.
हा?
कुठं जमणार ना, मांडी घालायचीच नाही काय थोडा.
नाही बाबा, पाय दुखतो. ह्याच्या.
काय सू आहे ना तुला चिखलात सून. ए
गंमत जाऊ.
का आला? जर बस जोक बस, चल जोक बस. अरे लतेश, वाघाची वाडी पळवतला काय आज?
वाघाची वाडी Mandar shetye जवळ दिलेली आहे आम्ही.
नो आता गवळद्याचा जेवण घराकडे येईल. हा अंगारीला जाम झाला पोट, पण मस्त वाटला. गवळद्याचा जेवण जेवढा भारी वाटता ना, तुमच्याकडे पण गवळदो होत असतो तर तुमच्याकडचो गवळदो झालो की नाही तर कमेंटमध्ये सांगा. हा पण आता तगडी झोप येतात, तगडी. तर मस्त झोपते आता. तर मंडळींनो गुड मॉर्निंग झाली, म्हणजे दुपारी जेवण झाल्याच्या नंतर आता उठलोय. उठलंय म्हणजे झोपा का देत ना आधी फोन. अरे वा सर्वेशिलो. तर खूप विचार करतोय की गोड कमी खायचा, पण असा काहीतरी होता की ता बंदच होणार नाही. तर खूप दिवसानंतर एका मित्राचा फोन येलो. खूप दिवसानंतर म्हणजे आता लग्न चालू झाली त्याच्यामुळे मित्राचा हॉल असा ओरोशीत, तर त्यांना फोन केल्यान हॉलवरती ये बासुंदी देते.
आणि मग रोज सर्वेश येऊन पिणार.
हा हे बघा बासुंदी आणूक पण येता आणि
पिऊ.
सकाळ संध्याकाळ पिऊक पण येता. तर आता आम्ही चाललो तिकडे बासुंदी, कारण माका बासुंदी आवडता.
बाबू,
आता एवढा लांब मी जातले कशाक बासुंदी आणूसाठी.
माझा मोबाईल आण ना प्लीज. वाचतोय.
चला दाखवते खयचो मित्र तो ओळखीचो असतलो. तुम्ही त्या हॉलवरती जाऊन पण इला असताला सगळेजण, सगळेजण म्हणजे
या नाही त्या.
क्वचित कोण कोण जाऊन इला तर पण सांगा माका. चल मयुरी बासुंदी काय बासुंदी गुलाबजाम पण होते घरात.
बाय. घेऊन या.
आणि गोड गोड कशाक माहिती आहे, सगळेजण सांगतात जाड झालंस, जाड झालं जाड झालंस म्हणतात, म्हणून मी जाऊन वजन केलं
गोड गोड होते. आणि मग किती आहे?
तर माझ्या विचाराच्या बाहेर गेलंय वजन माझं आता. म्हणून मी आता आठ आठ दिवसानंतरच जेवणार, आठ दिवसांनी एकदा जेवणार मी.
अरे बापरे.
चला तर मंडळींना, आम्ही आता ना मित्राच्या हॉलवरती पोचलोय. ओरोशीत हॉल असा कराळ्यांचो. काहीतरी करतात मालक, चर्चा चालू हा, तोपर्यंत आपण बसूया. हो बघा अनिश कराळे माझ्यासारखे केस करता.
तू हे करतो डेली व्लॉग, डेली व्लॉग की
हा नाही रे, तुका भेटा गेलाय म्हणून सुरू केलंय.
भेटा गेला की काय घेऊ गेलंस आणि घेऊन जाऊचा आता.
भेटा गेलाय तुका ता घेऊन जायचं आता सोड, पण मी एवढ्या लांबसून भेटासाठी इलय तुका. खूप दिवसांनी म्हटलं, माझं फसवणारो मित्र खूप दिवसांनी भेटलो हा, म्हणून.
ये ये या या मंडळी, स्वागत आहे. तुका तर आठवण नाही ना बघून.
केस भारी दिसतात हा, पण
चांगले वाटत थोडे तुझ्या तुझ्यासारखे जरा कर- तुझ्या तुझ्यासारखे करूचे आहेत जरा दाखव जरा.
झाला इकडचा सगळा कोस. मी असे मारतोय रे, माझे माझे सरळ असत, तुझे कुरळे असत,
रणबीर कपूर कसे मारताले दाखव. माझे कुरळे असत म्हणून कोणाचे चांगले वाटतात सांगा दोघांपैकी. तुझेच बोलतले, तुझेच फॅन्स ना सगळे.
तुझे तुझेच बोलतले. आता काय ना, असं नसता असं नसता, तुझेच बोलतले.
ओके.
झालंय नी, आटपले नी.
जरा हे हेड हे काम लाईट लावतो बुकिंगसाठी जरा काहीतरी बोलू.
नवरा नवरी नव नवरा नवरी
मध्ये पूर्ण झाले दोन चार हे लवकर ये सांगू पूर्ण जागा कट करा.
तेव्हा हे बघा आपला आपला प्रमोशन करून घेतात. हा हे आपला प्रमोशन सगळे लाईट लाईट.
एसी चालू करा मंदिर.
हा ए एसी चालू काय गरम होता. सांग ना, ए सांग ना, एसी चालू करू. ए सांग सांग सांग. बुकिंग बुकिंग जर तुमचा काय असत ना.
टाकून घे बाबा, तुझ्या हिशोबाने सांग काय नाही ना माग तू सांगून घे रे.
नाही नाही ना मी सांगते न. अरे तू नंबर सांग, नंबर सांग कोणता तरी जो चालू असणार की.
नंबर तू खाली टाक ना असा ते न्यूज सात न्यूज चॅनल सारखं असं होतात ना रनिंगमध्ये.
काय फालतूगिरी आहे रे तुझी. तर कोणाचा काय लगीन बिगीन करूचा असला ना तर तुम्ही व्हिडिओवरती नंबर दिलाय, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा. ए किती किती जणांची कॅपॅसिटी आहे रे?
रोटेशनमध्ये बाराशे पंधराशे साडेसहाशे सिटिंग दोन हजार आणणार सोय करूया आपण.
बाराशे पंधराशे दोन हजार आणा, चला दोन हजार आणा आरामात. काय हा काय फरक पडत नाही, सगळे बसतले.
खालच्या हॉलला डायनिंग हॉल सोय सगळे बसतले मग.
हे बघ, ही आमची परिस्थिती आहे, ही बघ फोटोग्राफरांची. सगळे गेले तरी आमच्या आम्ही हा आमका ह्या करूचा लागता.
काम चालू आहे, काम चालू आहे गेल्या. एसी बंद होते, गरम बघा होता. हे दाखवून घे, बिरो दाखवून घे, डेकोरेशन दाखव, हे दाखव आणि सिलिंग बिलिंग दाखव बाई, दोन चार कट दाखवून टाक कडकडे.
अरे सिलिंग तर भारीच हा.
मंदारचं लग्न ह्याच हॉलमध्ये करू.
हा म- काय
अरे तुझं झालं ना सर्व लक्षातच नाही.
तुझ्या आईला काय पागल आहेस काय रे तू? माझं लग्न हे करूच हे करूची इच्छा होती भरपूर, पण हा हम्म रिसेप्शन
रिसेप्शन करूया ना. एक एक खय झाला अहमदाबादला, एक इथे करूया रिसेप्शन. हा
झाला आता वर्ष होय दिला बाबा.
मग वन इयरचं रिसेप्शन करूया, करूया की.
नको, तुमची लग्नच करा तुम्ही, परत नको, परत काय आणि टेन्शन देत.
स्त्रीचं काय कोणत्या जेलमध्ये बंद? मी व्हिडिओ बघितलाय, मी तोडला बिडलं कुलूप काय ती
ते काय आता चालूच असतं. मला अंकिताक सांग हे लग्न करू.
बोललेलं ती का कुठे देव कुठे देवगडला करते ना की देवबागला?
हा दे- भेला.
अंकिताला सांगितलं पाहिजे, अंकिता इथेच कर.
थांब अंकिताक फोन करूया. बघ कोण आहे.
नमस्कार, कुठे आहे? गाणे बिणे काय शूट चाललंय वाटतं.
काय हो
नमस्कार. लगे लगेच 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 रिसेप्शन काय झालं आहे लागल.
कॉलर रे कॉलर.
हे शिवारी टाईप लिओन आहेत,
अरे खुर्च्या कसले हवे तुला? खुर्च्या कसले हवे तुला सांग.
प्लास्टिक आहेत, वुडन नाही. पण वुडन हेवी पडतात ना, हे कसं ड्युरेबल आहे यूज करायला, उचलायला. आणि तर मग हो अंदाज टेम टेम्पोचं टेम्पोचं काय ते करून टेम्पोचं काय ते करून जा. इथे मुंबई सगळं आहे आपल्याकडे. आता मग आता आता पुन्हा हे कोटेशन द्यायला लागेल तिला, सगळंच लागणार तिला खुर्ची सगळं लागणार तिला. स्टेज स्टेजचं दाखव, स्टेजचं दाखव, स्टेजचं हे दिला ना ते आपण दुसरं बीच साईड जरा वेगळं पाहिजे. कोणता अठ्ठावीस कॅमेरा अठ्ठावीस नोव्हेंबर, अठ्ठावीस नोव्हेंबर मुंबईला, मी उद्या येणार मुंबईला लगेच.
तर मंडळींनी बघा मस्त वाली मस्त वाली बासुंदीची बाटली.
थांब थांब, लहान दिसत.
चला अनिश आणि टाटा, धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
चला भेटूया. बाटली दिली ते का दाखवली ना कोणती ती?
होय चल,
भेटू येतो आमरडाला, आज आज येणार आमरडला संध्याकाळी घरी येऊन जाईन.
ओके, टाटा, बाय बाय.
Bye bye.